ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर अफवांचे पीक, काँग्रेस सोडून आपण कुठेही जाणार नाही, आमदार विश्वजीत कदम यांचे स्पष्टीकरण. महाराष्ट्रात सोमवारी दिनांक 12 रोजी प्रदेश काँग्रेसमध्ये घडलेल्या घडामोडीनंतर राज्याचे ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. यानंतर राज्यभर मोठी खळबळ उडाली. राज्यातील 15 ते 16 काँग्रेस आमदार भाजप किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशा चर्चा जोरदार उठल्या. यात सांगली काँग्रेसचे नेते माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांच्याही नावाची चर्चा पुढे आली. या संदर्भात बोलताना आमदार विश्वजीत कदम म्हणाले, ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण यांची बातमी कळल्यानंतर मलाही वेदना झाल्या, परंतु आपण मात्र काँग्रेस सोडून कुठेही जाणार नाही. ज्या काही चर्चा सुरू आहेत त्यावर कार्यकर्त्यांनी, जनतेने विश्वास ठेवू नये, कुणी कुठलाही गैरसमज करून घेऊ नये असं त्यांनी आवाहन केलं आहे. पाहूया पुढे काय म्हणतात विश्वजीत कदम.
नमस्कार. आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सकाळपासून महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली, समजली. ती म्हणजे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी अचानकपणे आपल्या आमदारकीचा राजीनामा हा दिलेला आहे. याच बातमीवरून आज एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चित स्वरूपात मला त्याच्या वेदना झालेल्या आहेत. परंतु ह्या बातमीबरोबरच अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि ज्या पलूस कडेगावच्या जनतेने स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना भरभरून प्रेम दिलं, साथ दिलं, त्याच पलूस कडेगावच्या आमच्या माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुण कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी मलाही विधानसभेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याची व महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही, हे मी या प्रसंगाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि माझी नम्र विनंती आहे की कुणीही कुठलाही गैरसमज या ठिकाणी करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.